नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. दिवसेंदिवस वाढत जाणारं तापमान शेतकऱ्यांच्या मुळावर उठलंय. त्यात दुष्काळाच्या फेऱ्यामुळं पिण्याच्या पाण्यासाठीही वणवण भटकण्याची वेळ ग्रामीण भागातील जनतेवर आली आहे. उष्णतेच्या जीवघेण्या लाटांनी पीक होरपळून निघतायत. त्यातच पिण्याच्या पाण्यासाठीही लागणाऱ्या टँकरची संख्या राज्यात आता वाढू लागली आहे. गेल्या वर्षी 17 एप्रिल रोजी 374 गाव आणि वाड्यात 94 टँकर्सनं पाणी पुरवठा केला जात होता. पण यंदा मात्र टँकरची संख्या 19 एप्रिल रोजीच 2,500च्या घरात पोचली आहे. यावरून तुम्ही विचार करू शकता की दुष्काळाची तीव्रता किती भयानक आहे. मान्सूनचा हंगाम सुरू व्हायला 1.5 ते 2 महिने बाकी असताना पाणी टंचाईची दाहकता आणखी वाढू शकते असंही बोललं जात आहे. मग राज्यातील किती गावांमध्ये आणि वाड्यांवर टँकर्सनं पाणी पुरवठा केला जातोय? विभागनिहाय स्थिती नेमकी काय? दुष्काळाच्या झळा आणखी तीव्र होऊ शकतात का? हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी साखर निर्यातीवरील निर्बंधाबद्दल सरकारची भूमिका नेमकी काय? पीक कर्जात वाढ करण्याची शेतकऱ्यांची मागणी काय? यावरही बोलूया. आजची पहिली बातमी. येत्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना वाढीव पीक कर्ज दिलं जावं अशी मागणी कारंजा तालुक्यातील शेतकरी करतायत. 2023-24च्या खरीप हंगामात घेतलेल्या पीक कर्जाचा भरणा 31 मार्च पूर्वी करायचा होता. त्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी उसने पैसे घेत भरणा केला. या पैशांची परतफेड, त्यासोबतच हंगामासाठी बी बियाणं खरेदी, खत निविष्ठा आणि व्यवस्थापनासाठी शेतकऱ्यांना नवीन हंगामातील पीक कर्जाची प्रतीक्षा लागलेली आहे. शेतकऱ्यांची खरीप हंगामासाठी पेरणीपूर्व नियोजनाची तयारी सध्या सुरू आहे. थकीत कर्जाचा भरणा करून कर्ज मिळावं यासाठी नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांनी आपल्याकडील थकीत कर्जाचा भरणा केला. त्यासाठी अनेकांना मोठी कसरत करावी लागली. कर्जाचा भरणा करण्यासाठी जुळवाजुळव म्हणून काहींनी व्याजानं तर काहींनी उसने पैसे घेऊन कर्ज भरलं. थकीत कर्ज भरल्यानं आता सन 2024-25च्या खरीप हंगाम पीक कर्जासाठी शेतकरी पात्र झालेत. त्यामुळे लवकरात लवकर कर्ज मिळावं अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. दुसरी बातमी, साखर निर्यातीवरील निर्बंध उठवावेत अशी मागणी सातत्यानं साखर उद्योगाकडून केंद्र सरकारकडे केली जाते आहे. पण त्यासाठी सरकार सकारात्मक नसल्याचं एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं PTIला सांगितलंय. केंद्र सरकारनं साखर निर्यातीवर अनिश्चित काळासाठी निर्बंध घातलेले आहेत. अलीकडेच इंडियन शुगर मिल्स असोसिएशननं 10 लाख टन साखर निर्यात करण्यासाठी केंद्र सरकारला विनंती केली होती, परंतु केंद्र सरकारनं ही विनंती फेटाळून लावली आहे. इस्मानं साखर उत्पादनाचा सुधारित अंदाज जाहीर केला आहे. त्यानुसार देशात 32 दशलक्ष टन साखर उत्पादनाचा अंदाज आहे, तर सरकारनं साखरेचं उत्पादन 31.5 दशलक्ष टन असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. साखर निर्यातीवरील निर्बंधाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. तिसरी बातमी, शेतीमालासाठी हमीभावाचा कायदा करावा, त्यानुसार किमान सोयाबीनला 7,000 रुपये दर द्यावा, कापसाला क्विंटलला 10,000 रुपये दर देता येऊ शकतो, पण तो देण्याची सरकारची ऐपत नाही. आगामी काळात शेतकरी नागावला जाऊ नये यासाठी तसंच लोकशाही संविधानाच्या रक्षणासाठी वंचित आघाडीला संधी द्यावी असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी परभणीत केलं. परभणी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब डख यांच्या प्रचारार्थ परभणी येथे आयोजित जाहीर सभेत आंबेडकर बोलत होते. आंबेडकर म्हणाले, दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला सरकार भीक घालत नाही. शेतकऱ्यांना नागवण्याचं काम केलं जात आहे. भारतातून स्वस्त दरानं खरेदी केलेलं सोयाबीन विदेशात पशुखाद्य म्हणून वापरलं जातं. व्यापारी नफाच नफा कमावतायत असंही आंबेडकर म्हणाले. चौथी बातमी, यंदाच्या प्रतिकूल परिस्थितीत सांगली जिल्ह्यातील 9627 शेतकऱ्यांनी 25 देशांना द्राक्षाची निर्यात केली आहे. यावर्षीचा द्राक्षाचा निर्यात हंगाम आटोपला असून 18,771 टन द्राक्षाची निर्यात झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 834 टनानं निर्यात वाढलेली आहे. सांगली जिल्ह्यातून गेल्या 4 ते 5 वर्षांपासून द्राक्ष निर्यातीचा आलेख वाढतोय, पण पाणी टंचाई आणि त्यानंतर अवकाळी पावसाचा फटका, त्यासोबतच द्राक्षावर बदलत्या वातावरणामुळे करपा आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळं बागांचं नुकसान झाल्यानं द्राक्ष निर्यातीला फटका बसलाय. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी संकटात सापडला होता. त्यातून शेतकऱ्यांनी निर्यातक्षम द्राक्ष बागा उत्तम साधल्या. दरवर्षी दुबई आणि सौदी अरेबियाला या दोन देशात पहिल्यांदा द्राक्षाची निर्यात सुरू होते. त्यानंतर युरोपसह अन्य देशातही निर्यात केली जाते. आता आजची सर्वात मोठी बातमी, कोरडी पडणारी जलाशय, आटत चाललेल्या विहिरी, बोरवेल्स ग्रामीण भागातील जनतेला आता छळू लागली आहेत. जिथं टँकर पोहोचत नाहीत अशा वाड्या वस्त्यांवर तर परिस्थिती अधिकच गंभीर आहे. डोक्यावर हंडी घेऊन बायका, लहान लेकरं दूरच्या एखाद्या विहिरीवर जाऊन तळाशी साचलेलं पाणी शेंदून आणण्याची जीवघेणी कसरत करतायत. जिथं टँकर पोहोचतायत तिथं पाण्यासाठी झुंबड उडते. करकरीत उन्हाच्या झळात पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. पिण्यासाठीच पाण्याची मारामार असेल तर पिकांसाठी आणि जनावरांसाठी पाणी आणायचं कुठून असा प्रश्न ग्रामीण भागात निर्माण झालेला आहे. पण त्यावर पांघरून घालून राजकीय सभांचा, जाहिरातबाजींचा एकच धडाका राजकीय पक्षांकडून सुरू करण्यात आलेला आहे. आज घडीला राज्यातील 1946 गावांना आणि 4779 वाड्यांना 2447 टँकर्सनं पाणी पुरवठा केला जातोय. यामध्ये सर्वाधिक भीषण परिस्थिती आहे ती मराठवाड्याची. मराठवाड्यातील 1125 गाव वाड्यांवर मिळून टँकरची संख्या 1251 वर पोहोचली आहे. त्यातही छत्रपती संभाजीनगर 534, त्यापाठोपाठ जालना 372, बीड 235, धाराशिवमध्ये 79 टँकर सुरू आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रात 2988 गाववाड्यांवर 491 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. त्यामध्येही सर्वाधिक टँकरची संख्या सातारा जिल्ह्यात आहे 176, तर पुणे जिल्ह्यात 153, सांगलीत 93 आणि सोलापूर जिल्ह्यात 69 टँकर सुरू आहेत. नगर जिल्ह्यात टँकरची संख्या 210वर पोहोचली आहे. खानदेशातही वेगळी काही परिस्थिती नाही आहे. नाशिक जिल्ह्यात 256 तर जळगावमध्ये 81 टँकर सध्या सुरू आहेत. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात 42 तर कोकणात रायगड 28 आणि पालघरमध्ये 34, त्यासोबतच ठाणे जिल्ह्यात 35 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. आधीच दुष्काळानं बेजार केलंय, त्यात उष्णतेच्या झळाही परीक्षा घेऊ लागल्यात. पण या सगळ्या भीषण परिस्थितीकडे सरकारचं कसलंही लक्ष नाहीये. निवडणुकांच्या रणधुमाळीत दुष्काळाची होरपळ नजरेआड केली जाते. त्यात परवड होते ती ग्रामीण भागातील नागरिकांची. पाणी टंचाईसोबतच चारा टंचाईची झळही पशुपालकांना बसू लागली आहे. मान्सून हंगामात चांगला पाऊस राहील असं भाकीत भारतीय हवामानशास्त्र विभागानं नुकतंच केलंय. पण मान्सून हंगामासाठी अजून 1.5 ते 2 महिन्यांचा कालावधी बाकी आहे. तोवर मात्र ग्रामीण भागातील जनतेला सरकारच्या उदासीन कारभारामुळं दुष्काळाचे चटके सोसावेच लागणार का, हाच खरा गंभीर प्रश्न आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमच्या भागात दुष्काळाची दाहकता किती आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.